नमस्कार मंडळी, बीड येथे होणारे ट्रॅक्टर मैदान सज्ज झालेलं आहे. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या दावणीला एक नवीन खरेदी झालेली आहे. ती कोणती आहे ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, मराठवाडा केसरी भव्य bailgada sharyat उद्या रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदान होणार आहे. हे आपल्याला मित्रांनो माहीत आहे आणि या मैदानाची पूर्णपणे तयारी मित्रांनो झालेली आहे आणि मैदान कशा पद्धतीचं आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. मंडळी, मैदान हे पूर्ण रहाटणीचं आहे, त्यामुळे येथं बैलांचा पळताना खूप मित्रांनो कस निघणार आहे. कारण आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात मैदानामध्ये खालून असा बऱ्यापैकी चढ आहे मित्रांनो, त्यामुळे बऱ्याच ताकदीनं या ठिकाणी मित्रांनो बैलजोड्यांना पळावं लागणार आहे आणि त्यांची कसरत देखील मित्रांनो या मैदानामध्ये होणार आहे. कारण आपण पाहत आहात मैदान कशा पद्धतीचं रहाटणीचं आहे. अतिशय चुरशीच्या आणि आतातटीच्या लढती मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, कारण बरेच नामवंत नंदी या मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. उद्याचा थरार या अतिशय सुंदर मित्रांनो बैलगाडी शौकीनांसाठी पाहण्यासारखा असणार आहे. बघूया आता मित्रांनो मराठवाडा केसरी भव्य bailgada sharyat प्रथम क्रमांकाच्या ट्रॅक्टरचा मानकरी कोण होईल आणि तुम्हाला काय वाटतंय कोणती जोडी ही मानकरी ठरेल मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या दावणीला एक नवीन खरेदी मित्रांनो करण्यात आलेली आहे, ते कोणती आहे ते आपण पाहूयात. संतोष भाऊ राठोड, फौजी ग्रुप बुलढाणा, नवीन खरेदी, रक्कम एक लाख एक्कावन्न हजार रुपये. आदत किंग बजरंग ह्या मित्रांनो या नंदीचं नाव आहे. ही एक नवीन खरेदी फौजी ग्रुप बुलढाणा यांच्या ठिकाणी मित्रांनो यांच्या दावणीला करण्यात आलेली आहे आणि हा नंदी देखील सुंदर असं आपल्या मालकाचं नाव नक्कीच मित्रांनो करेल आणि त्याला पुढील वाटचालीसाठी आपण आपल्यातर्फे शुभेच्छा देऊयात. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला ही आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.